बारावीचा राज्याचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागलाय. कोकण विभागात अव्वल असून मुंबईचा सर्वात कमी निकाल लागलाय. यंदाही मुलींनीच बाजी मारली आहे. मुलींचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के आहे. मुलांचा निकाल एक्याण्णव पूर्णांक साठ टक्के आहे. दोन पॉईंट बारा टक्क्यांनी यावर्षीच्या निकालात वाढ झाली आहे. विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागलाय. कला शाखेचा निकाल पंच्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल ब्याण्णव पूर्णांक अठरा टक्के, व्यवसाय अभ्यासक्रमाचा निकाल सत्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, I T आयचा निकाल सत्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर टक्के, कोकण विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के, नाशिकचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के, पुणे चौऱ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, कोल्हापूर चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य आठ टक्के, अमरावती त्र्याण्णव टक्के, लातूर ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के, मुंबईचा सर्वात कमी म्हणजे एक्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतका निकाल लागलाय. सावडाव धरणासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली येथील तहसीलदार कार्यालयात बैठक घेण्यात आली. यात शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी सतीश सावंत आणि भाजपचे पदाधिकारी संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे काही वेळ वातावरण तंग झालं. सदरची बैठक प्रांताधिकारी यांनी रद्द केल्यामुळे निष्फळ ठरली. बैठकीत सावडाव धरणाप्रश्नी चर्चा न होता करंजे धरणाच्या मुद्द्यावरून संदेश सावंत, सतीश सावंत, कन्हैया पारकर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. त्यामुळे प्रांताधिकाऱ्यांनी ही बैठक रद्द केली. बैठक रद्द केल्यानंतर धरणासाठी वाद होत असेल तर आम्हाला धरणच नको अशी भूमिका त्यांनी घेतली. देवगड बाजारपेठेत मच्छी मार्केट इथं बोलेरो पिकअप आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकल स्वार संदीप यशवंत परब हा गंभीर जखमी झालाय. जामसंडे कावलेवाडी येथील अमित आत्माराम कावले हे आपल्या ताब्यातील बोलेरो पिकअप घेऊन देवगड बाजारपेठेतून मोंडला जाण्यासाठी निघाले होते. याच दरम्यान संदीप परब हा मोटरसायकलनं देवगड बाजारपेठेच्या दिशेनं जात होता. देवगड बाजारपेठेतील मच्छी मार्केट समोर अवघड वळणावर कावले यांची बोलेरो पिकअप गाडी आली असता समोरून भरधाव वेगानं आलेल्या संदीप परब यांच्या मोटरसायकलची धडक झाली. बोलेरोच्या चालकाच्या बाजूने बसली. यात संदीप परब हे रस्त्यावर फेकले गेले. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मान्सूनपूर्व पावसानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात गडगडाट आणि लखलखाटासह हजेरी लावली. याचा फटका जिल्ह्याला बसू लागलाय. सोमवारी कसाल येथील गोविंद सोनू कावले यांच्या सुमारे पाच ते सहा वर्ष वयाच्या म्हशीवर वीज कोसळून ती जागीच मृत झाली. यामुळे कावले यांचं सुमारे साठ हजारांचं नुकसान झालंय.
सिंधुदुर्गला एकवीस आणि बावीस मेला येलो अलर्ट, तेवीस आणि चोवीस मेला ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. वीस आणि तेवीस मे या कालावधीत जिल्ह्यात गडगडाट होऊन पाऊस पडण्याची आणि विजा चमकण्याची शक्यता आहे. वीस ते बावीस मे या कालावधीत चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे.